नागपूरकरांचे विशेष आकर्षण असलेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सव 2024चा दिमाखदार सोहळा नुकताच पार पडला. महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी नागपूरकरांनी मोठी गर्दी केली होती, ज्यामुळे संपूर्ण परिसर उत्साहाने न्हावून निघाला होता. कला, संस्कृती आणि विकासाचा संगम असलेल्या या सोहळ्यात विदर्भाच्या प्रगतीचा नवा रोडमॅप सादर करण्यात आला.
मला असं वाटतं की आज अतिशय महत्त्वाचे काही एमओयूज आम्ही केले आहेत. विशेषतः यातला <clears throat> Mahindra and महिंद्राचा जो एमओयू आहे, <clears throat> हा अतिशय महत्त्वाचा एमओयू आहे. पहिल्यांदाच ऑटोमोबाईल क्षेत्रातली इन्व्हेस्टमेंट ही विदर्भात नागपूरमध्ये आलेली आहे. महिंद्रा अँड महिंद्रा ही अतिशय आधुनिक नेक्स्ट जेन अशा प्रकारचं जे त्यांची कार आहे, एसयूव्ही आहे, तिची फॅक्टरी इथे टाकते. ही इंटिग्रेटेड फॅक्टरी असेल, ज्यातनं EV cars, next gen cars आणि त्यासोबत ट्रॅक्टर्स अशा दोन्ही गोष्टी असतील. ही इंटिग्रेटेड पद्धतीची महिंद्राची सगळ्यात मोठी फॅक्टरी असेल आणि <clears throat> यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये देखील ते इन्व्हेस्टमेंट करतायत. त्याचं अनाऊन्समेंट त्यांनी केलं. जवळपास 15,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे आणि 1600 एकर जागा आम्ही त्यांना देतो आहोत. यामुळे मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट तयार होणार आहे. तसंच या ठिकाणी स्मेल्टिंगच्या क्षेत्रामध्ये चांगली इन्व्हेस्टमेंट झाली आहे. ईव्ही ऑटोच्या क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट झाली आहे. मोठ्या प्रमाणात गुंतवणूक ही आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागपूर आणि विदर्भात आलेली आहे.
पण रोजगार निर्मितीसाठी किती मोठा फायदा आहे महिंद्राचा स्पेशली?
महिंद्राचा विचार केला तर जवळपास 10,000 लोकांना रोजगार मिळेल. थ्री व्हीलरची जी इंडस्ट्री आलेली आहे, ज्याच्यामध्ये एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजी येते आहे, त्याच्यामध्ये जवळपास 6,000 लोकांना एम्प्लॉयमेंट मिळेल आणि तसंच इतरही बाकीच्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट आलेल्या आहेत त्यातनं अजून 5 ते 6 हजार लोकांना मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट मिळेल.
भाऊ, तुम्ही नवीन रेकॉर्ड केलेल्या काही मिनिटांमध्ये एमओयू करण्याचा रेकॉर्ड राज्य सरकारने केलेला आहे.
विजेच्या स्पीडनं असा उल्लेख झाला त्यात तुमच्या भाषणात.
नाही, ही चांगली गोष्ट आहे. काय झालं की आमच्याकडे त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर लगेच चर्चा पूर्ण करून आणि एमओयू पर्यंत नेण्याचं काम आमच्या इंडस्ट्री विभागाने केलं आहे. हे एक नवीन रेकॉर्ड आम्ही केला आहे.
ऊर्जा मंत्र्यांच्या कार्यक्रमात वीज गेली.
सुनील तटकरे यांनी खंत व्यक्त केली की सातत्याने पराभवाबद्दल मला जबाबदार धरण्यात येतं. त्या दरम्यान शिवसेनेचे रामदास कदम यांनी त्यांच्यावर आरोप केला. अजित पवार गेल्यानंतर सुनील तटकरे यांनी गलिच्छ राजकारण केलं. शरद पवार यांना शह देण्यासाठी तटकरे यांनी वहिनींना शपथ घ्यायला लावली.
मला असं वाटतं की या संदर्भात जो काही वादविवाद होतोय हा अतिशय निरर्थक अशा प्रकारचा आहे, अतिशय चुकीच्या अशा प्रकारचा आहे. प्रत्येक व्यक्ती केवळ स्वतःचं राजकारण याच्यात कसं पाहता येईल हा प्रयत्न करतोय, हे अतिशय चुकीचं आहे. बघा, शेवटी राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्यातले एक अतिशय प्रसिद्ध व्यक्तिमत्व असलेले एक मोठे नेते अजितदादा पवारांच्या रूपाने दुर्दैवाने आपल्यातनं निघून गेले, पण त्यानंतर प्रत्येक व्यक्ती त्याच्या माध्यमातून जो काही राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय हे अतिशय चुकीचं आहे. अशा प्रकारचं खालचं राजकारण बंद झालं पाहिजे.
विदर्भातील युवकांना रोजगाराची नवी संधी. कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण करताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विदर्भाच्या औद्योगिक भविष्याबद्दल मोठी ग्वाही दिली. ते म्हणाले की विदर्भात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येत असून यामुळे स्थानिक युवकांच्या हाताला हक्काचा रोजगार मिळणार आहे. समृद्ध विदर्भ हे आमचे स्वप्न असून ते नक्कीच पूर्ण होईल. येणाऱ्या 5 वर्षात विकसित विदर्भाची संकल्पना पूर्णत्वास जाईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. विकासाच्या दिशेने पाऊल टाकत असतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते AID युवा एड टीमच्या लोगोचे अनावरण करण्यात आले. हा सोहळा म्हणजे केवळ सांस्कृतिक मेळावा नसून विदर्भाच्या आर्थिक आणि औद्योगिक प्रगतीची नांदी असल्याचे उपस्थितांच्या प्रतिसादावरून दिसून आले.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।